सफरचंद दिसणार आहेत कसं बघताय याच्याकडे जे इकडे दिसत नाही ते दिसलं पाहिजे ना हो जी सफरचंदाची शेती आपण काश्मीरमध्ये फक्त पाहतो ती शेती सफरचंदाची आपल्या या भागामध्ये होऊ शकते इथलं क्लायमेट जे आहे जे त्याला पोषक आहे इथली माती पाणी त्याला पोषक आहे आणि म्हणून आपण येथे हा प्रयत्न केलेला आहे सफरचंदची शेती करण्याचं लागवड करण्याचं जवळपास चार हजार रोपं आपण इथे लावलेली आहे आणि त्यामुळे आता आपण पाहतो की गेल्या वर्षी याला फळं आली होती आताही त्याला फ्लॉवरिंग सुरू होईल आणि म्हणून अतिशय या भागातल्या लोकांना नाविन्यपूर्ण शेती कशी करता येईल कसं त्यांना आपल्याला या ठिकाणी गट शेतीच्या माध्यमातून एकत्र आणता येईल बाकी तर इथं बघा जांभूळ होतो आवळा होतो फनस होतो आंबा होतो काजू होतो सगळे प्रकारची फळं होतात पण स्ट्रॉबेरी इथं होते स्ट्रॉबेरी देखील काल मी जवळपास तीन हजार रोपं लावली आर वन जातीचे एकदम चांगलं फळ आहे त्याला इथं आणि आज हे ॲपलची शेती जी आहे आपण पाहतो हो आहे इथं देखील दोन प्रकारचे डोऱ्याशेड गोल्डन आणि आईन नाईंटी नाईन त्यात हर्बन नाईंटी नाईन अशा प्रकारची हरमन नाईन्टी नाईन आणि डोरेशेट गोल्डन अशा दोन जाती या ठिकाणी लावल्यात आणि त्याला एका झाडाला दहा ते पंधरा किलो फळ येतात त्यामुळे एक नवीन जे काय बघा जे होतं आहे ते कोणीही करतं आहे जे न होणारी आणि इथं या मातीमध्ये या पाण्यामध्ये होणारी पिकं आपण घेतली पाहिजे यामध्ये दे आगरवूड देखील ला आपण लावलेला आहे काल देखील आपण पाहिलं की आगरवूडची झाडं देखील मोठ्या प्रमाणावर इथं वाढत आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं वेगवेगळ्या जातीची कॅश कॅशक्रॉप आहे लोकांना तात्काळ पैसे त्याच्यातून मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि गटशेतीला प्राधान्य देणं आणि सेंद्रिय शेतीला नॅचरल फार्मिंग जे आहे याला प्राधान्य देणं याला प्रयत्न आपण करतो आणि मला वाटतं हळूहळू संपूर्ण या भागामध्ये एकदा का त्यांना कळलं की बाबा हे पीक या ठिकाणी होतंय हे फळ या ठिकाणी होतंय तर नक्कीच याचा फायदा होईल केशरवर देखील आम्ही प्रयत्न करतो आहे इथे कॉफी चांगल्या प्रकारची होते कॉफीची झाडं मोठ्या प्रमाणावर होतात चहाची देखील चहासाठी देखील इथली सॉईल जमीन जी आहे ती पोषक आहे त्यामुळे अशा प्रकारची हळद होते मोठ्या प्रमाणावर कुरकुमीन जास्त असलेलं हळद इथं आम्ही पिकवतोय आणि त्यामुळे या भागामध्ये जमीन आणि पाणी आणि वातावरण पोषक आहे आणि त्यामुळे सर्व प्रकारची भाजी भाजीपाला होतो आहे फळफळावट होतं आहे या ठिकाणी सर्वच आपण पाहतो एक चंदन चंदनाची झाडं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत इथे साग मोठ्या प्रमाणावर होतो या ठिकाणी दुसरं आणखी आगर ओढतो तर मी आपल्याला सांगितलं त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि शेती ला प्राधान्य दिलं तर लोकांना साहेब राजकारण्यासाठी इथला माणूस जो आहे नोकरीसाठी मुंबई ठाण्यासारख्या शहरामध्ये जातो त्याला आपलं गाव सोडून दुसरीकडे जायची वेळ येऊ नये हे आमचा कन्सेप्ट आहे आणि अशा प्रकारच्या शेतीमुळे अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रयोगामुळे पर्यटक वाढतील पर्यटनाला चालना मिळेल असं मुनावळेला आपण पाहिलं की वॉटर स्पोर्ट चालू केलेले आहेत दापोळ्यामध्ये आपण डेव्हलपमेंट करतोय इथं आता ब्रिज होतोय हा ब्रिज किती वर्षापासूनचा प्रलंबित होता तो आता पुढच्या चार सहा महिन्यात कंप्लीट होईल त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र ते म्हणजे कोकण ते सातारा हा जोडणारा एक पूल आपण तयार करतोय त्यामुळे हे जे काही वाहतूक आहे कनेक्टिव्हिटी जी आहे कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे ती लोकांना परवडणारी पाहिजे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना मिळेल आपण इथं मुंब महाबळेश्वर फेस्टिवल घेतला त्याला मोठा प्रतिसाद मिळाला आता देखील पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री, मंत्री शंभूराज देसाई पुढच्या डिसेंबरनंतर इथं कोयना बॅकवॉटर जो आहे तो फेस्टिवल करत आहेत त्यामुळे एकंदरीतपणे येणारे टू तूर, टुरिस्ट आहेत जसं आपलं ते फुले येतात तिकडे आज पठारला तिथं पर्यटक येतात ते पर्यटक खाली उतरतात असे खाली उतरून मुनावळे असेल वासोटा किल्ला असेल या भागामध्ये जातात आणि त्यामुळे लोकांना रोजगार मिळतो इथं मोठ्या प्रमाणात टेंट लोकांनी केलेले आहेत त्या ते टेंटमध्ये ते राहण्याची व्यवस्था आहे इथलं जे काही फूड आहे इथलं ते चांगल्या प्रतीचं आहे ते लोकांना आवडतं आणि म्हणून एकंदरीत तिकडच्या भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे यासाठी हा आपला प्रयत्न सुरू आहे साहेब आज विरोधकांकडून काळी दिवाळी साजरी केली जाते साहेब एकूणच जी आता तुम्ही शेती करता शेतीतला अनुभव आहे आपला तर हे पाहता जे शेत राज्यातले शेतकरी आहेत त्या ज्या ज्या भागातली जमीन आहेत त्यामध्ये काय उगवू शकतं यासाठी राज्य सरकार काही प्रयत्न करेल कारण त्यांना प्रोत्साहन यातून कसं बिलकुल यामध्ये ज्या ज्या भागामध्ये जशी जमीन आणि पाणी आणि हवामान आहे त्याप्रमाणे त्या प्रकारचंच पीक घेतलं पाहिजे अशा प्रकारचे आपले कृषी विद्यापीठ आहेत ते मार्गदर्शन करतील नवीन नवीन जी काही टेक्नॉलॉजी आहे इस्रायलसारखा छोटा देश आहे परंतु कमी पाण्यावर जास्तीचं उत्पादन ते घेत असतात इकडे देखील स्टडी करून आलेले लोक आपल्याकडे आहेत या शेतीमध्ये देखील ए आयचा वापर आपण आता करतोय आणि ए आयचा वापर केल्यामुळे तुमचे लिकेजेस थांबतील पाणी लागेल कशी जमीन असे असं असणं आवश्यक आहे कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी जे काय खत आहे ते टाकण्याची आवश्यकता आहे आणि सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याचा चा, आमचा राज्याचा प्रयत्न आहे आणि सेंद्रिय शेती म्हणजे आपल्याला माहीत आहे की त्यामधून जे काय आता मोठ्या प्रमाणावर पेस्टिसाईड्स रासायनिक खतं वापरून जमीन देखील अगदी निकृष्ट होते आणि लोकांना नको नको ते आजार ना फेस करावं लागतं त्यामुळे ह्या सगळ्यात दुहेरी जो फायदा बांबूची लागवड मोठ्या प्रमाणावर आपण इकडे करतोय तिकडे बघा समोर हे बांबू गेले वर्षी लावलेले आहेत पुढे उंच बांबू झाले आणि बांबू देखील बाय प्रोडक्ट बांबूचे मोठ्या प्रमाणावर आहेत आज मी काल रत्नागिरीला गेलो होतो तर रत्नागिरीची टर्मिनसची बिल्डिंग जी आहे एअरपोर्टची ती बांबूतून करतोय आपण बँगलोरला देखील बांबूच्या पूर्ण एअरपोर्ट बांबूचा केलेला आहे आता परवाच्याच कॅबिनेटमध्ये बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे त्यामुळे याचा देखील फायदा शेतकऱ्यांना होईल आतापर्यंत बांबू हा दुर्लक्षित होता परंतु जसं जसं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने बांबू हे बास आणि घास आहे असं त्याला गवतामध्ये त्याचा हे उल्लेख केल्यामुळे त्याच्यातल्या सगळ्या ज्या काय आठिशार ती निघून गेल्या आणि बांबूला प्रमोट करण्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकार मोठी जी काही पॉलिसी आणलेली आहे त्याच्यातून लोकांना फायदा एकंदरीत या दुर्लक्षित दुर्गम भागामध्ये हाच भाग असा नाही जिथं जिथं दुर्गम भाग आहे तिथल्या तिथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना याचा फायदा झाला पाहिजे आणि आमचं एवढंच आहे की त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि म्हणून अशा प्रकारचे उद्योग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणं महाराष्ट्रात आपण पाहिलं की मोठमोठे उद्योजक परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते मोठ्या प्रमाणावर आपलं महाराष्ट्र नंबर एक आहे परदेशी गुंतवणुकीमध्ये स्टार्टअपमध्ये नंबर एक आहे या सगळ्याचा फायदा शेतकऱ्याला कसा होईल कारण ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंज मुळे पूर परिस्थिती निर्माण होते अतिवृष्टी होते गारपीट होते पाहिलं आपण आता किती मोठं नुकसान झालंय परंतु शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभा आहे राजकारण्यासाठी शेती ही राजकारणच असते तुम्ही ओरिजिनल शेती इथे येऊन करताय राजकारण त्यांच्यासाठी शेती आहे तुमच्यासाठी हे इथं येऊन त्यांचं राजकारण चालू होतं इकडे ला... लागतला ला... ला... ला गेलो की पोटात दुखत कुठेही मी गेलो तरी पोटात दुखतो तेव्हा मी काय त्याचा विचार करत नाही या सर्व पोटदुखीवाल्यांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत